मंत्री गोगावलेंच्या शुभहस्ते विजयादशमीच्या मुहूर्तावर लाभार्थ्यांना वाहनांचं वाटप. विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर महाड विधानसभा मतदारसंघातील तरुणांना स्वावलंबनाची वाट दाखवणारा महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांना वाहनांचं वाटप नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. महाड तालुक्यातील ढालकाटी इथं झालेल्या योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील या वितरण कार्यक्रमामुळे अनेक तरुणांच्या हातात रोजगाराचं साधन उपलब्ध झालंय. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर स्वतःचा व्यवसाय उभा करा, शासनाकडून उपलब्ध होणाऱ्या पंधरा ते पस्तीस टक्के अनुदानाचा प्रामाणिकपणे उपयोग करून कर्ज फेडा आणि आत्मनिर्भर व्हा, असं आवाहन मंत्री गोगावले यांनी यानिमित्तानं लाभार्थ्यांना केलं. व्यावसायिक यश संपादन करा, जेणेकरून तुमच्या प्रेरणेनं अनेक गरजू व मेहनती तरुणांना योजनेचा लाभ घेण्याची प्रेरणा मिळेल, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. या उपक्रमामुळे रोजगार निर्मितीला चालना मिळून ग्रामीण भागातील तरुणाईला स्वावलंबनाकडे वाटचाल करण्याचा मार्ग खुला झालाय. अनुसया योजनेचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अ, मागच्याही दोन वेळेला आपण असं वाहनांचं वाटप केलेलं होतं. ही तिसरी वेळ आहे. आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर या बेरोजगार तरुणांना आपल्या मुख्यमंत्री रोजगार योजनेच्या माध्यमातून जे आज आपण वाहनं वाटप करतोय, त्याबद्दल मी त्यांना पहिल्या शुभेच्छा व्यक्त करतो. अ, माझी त्यांना विनंती वजा सूचना पण आहे की वाहन घेतल्यानंतर आपल्याला सबसिडी आहे, त्या सबसिडीचा उपयोग फायदा करून ही वाहनं कशी लवकर अ, मोकळी होतील त्याप्रमाणे तुम्ही व्यवसाय करणं गरजेचं आहे आणि मग तुमचं बघून दुसऱ्यांनी पण त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. म्हणजे प्रोत्साहन तुम्ही लोकांनी एकमेकाला द्यायला पाहिजे असं मला वाटतंय आणि तुम्हाला सगळ्यांना आजच्या शुभेच्छा.